हा उपलब्ध आहे नऊ लाख पंपांचा आणि म्हणूनच माननीय वित्त मंत्र्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंपाची घोषणा केली आहे आणि मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की आपण मागच्या वर्षी म्हणजे आता जो वर्ष संपलं तेवीस चोवीस मार्च पर्यंत एक लाख ,00, बारा हजार पेड पेंडिंग लोकांना कनेक्शन दिले आहे हा आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे एका वर्षामध्ये एक लाख बारा हजार आणि आता पेड पेंडिंग मध्ये फक्त तीस हजार आठशे एकवीस एवढी डिमांड आपल्याकडे बाकी है। जी सगली आपन आहे जी सगळी आपण सौर कृषी पूर्ण करतो कारण आपल्याकडे नऊ लाख सौर कृषी पंपाच आता लक्षांक उपलब्ध आहे सौर कृषी पंपामध्ये देखील केंद्र सरकार तीस टक्के आपल्याला देत आहे आणि नियमाने तीस टक्के आपले होते आणि चाळीस टक्के ग्राहकाचे होते त्याच्यामध्ये राज्य सरकारने निर्णय घेतला की तीस टक्के केंद्र सरकारचे आणि साठ टक्के हे राज्य सरकारचे आणि शेतकऱ्यांकडनं फक्त दहा टक्के पैसे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे आणि यासोबत जे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आमचे शेतकरी बांधव आहेत यांना केवळ पाच टक्के द्यायचे आहेत पंच्याण्णव टक्के त्यांचे पैसे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून देणार आहे त्यामुळे एक मोठा दिलासा या निमित्ताने निश्चितपणे हा प्राप्त होईल काही सदस्यांनी असा देखील एक प्रश्न उपस्थित केला की ठीक आहे तुम्ही नवीन लोकांना हे पंप देतायत त्यांना दिवसा वीज मिळणार आहे आमच्या जुने कनेक्शन आहे आम्हाला तुम्ही हे पंप देणार का हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे याच्यामध्ये मला सांगितलं पाहिजे की त्यांना नव्याने पंप घेण्याची आवश्यकता नाही आता त्यांचं जे फिडर आहे ज्या फिडरवरनं त्यांना वीज मिळते त्या फिडरलाच आपण सोलरमध्ये कन्व्हर्ट करतो आणि मला सांगताना आनंद वाटतो हाही देशातला रेकॉर्ड आहे की एका वर्षामध्ये जागा निश्चित करून जागा हँडओव्हर करून टेंडर करून नऊ हजार मेगावॅटचे वर्क ऑर्डर आपण दिलेले आहेत नऊ हजार मेगावॅटचे ज्याचं काम सुरू झालंय आणि अठरा महिन्यामध्ये त्यांना काम करायचं आहे त्यांनी अठरा महिन्यात काम केलं तर केंद्र सरकार त्यांना तीस टक्के सबसिडी देणार आहे त्यामुळे अठरा महिन्यामध्ये नऊ हजार मेगावॅटचे आपले जे कृषी फिडर आहेत हे सोलरवर जाणार आहेत ते सोलरवर गेल्यामुळे दिवसाची वीज आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे आणि अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले नंतरही कदाचित उपस्थित करतील आज जी काही चर्चा आहे चर्चेतही उपस्थित करतील दादा उत्तर देतीलच पण उरलेले आता आपल्याला साधारणपणे पंधरा ते सोळा हजार मेगावॅट त्या ठिकाणी वीज कृषी करता लागते उरलेल्या सहा हजार मेगावॅटचं देखील पुढच्या तीन महिन्यात आम्ही नियोजन केलेलं आहे आणि याचा फायदा काय एकीकडे शेतकऱ्याला पंप न बदलता दिवसा त्याला ती वीज मिळणार आहे आज शेतकऱ्याला जी आपण वीज देतो ती आपल्याला सात रुपयाची पडते आणि शेतकऱ्याचा दर एक रुपया पंचवीस पैसे ते एक रुपया पन्नास पैसे आहे त्यामुळे जवळजवळ साडेपाच रुपयाची सबसिडी काही थेट आणि काही क्रॉस सबसिडी आपल्याला द्यावी लागते आता या नऊ हजार मेगावॅटला जो दर आलेला आहे तो दोन रुपये एक्क्याऐंशी पैशापासून तीन रुपये दहा पैशाचा दर आलेला आहे त्यामुळे आपण जर विचार केला तर सात रुपयाची आपली वीज थेट जर तीन रुपयापर्यंत आली एव्हरेज जरी विचार केला तरी युनिट मागे चार रुपये आपले वाचणार आहेत आणि म्हणून काही लोकांनी टीव्हीवर मी बघितलं त्यांनी म्हटलं की तुम्ही आता निवडणूक आहे म्हणून शेतकऱ्याला मोफत विजेची घोषणा केली त्यानंतर तुम्ही ते बंद करून टाकाल वगैरे पण हे जे काही आपण सोलरवर कन्व्हर्शन करतोय या कन्वर्शन मुळे आज जेवढी सबसिडी आपण देतो आहे तेवढीच सबसिडी पुढच्या तीन वर्षानंतर आपल्याला लागणार आहे चार वर्षानंतर लागणार दरवर्षी कमी कमी होत जाणार आहे त्यामुळे चार वर्षानंतर कुठलीही अधिकची सबसिडी न देता आपल्याला शेतकऱ्याला मोफत वीज देता येईल त्यामुळे राज्यावरचा भार देखील हा चार वर्षामध्ये रिड्युसिंग बॅलन्सनी अठरा महिन्यानंतर रिड्युसिंग बॅलन्सनी हा राज्यावरचा सबसिडीचा भार असणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगली अशा प्रकारची योजना ही महाराष्ट्राने केलेली आहे आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की ही जी आपली डिस्ट्रीब्युटेड फिडर ऊर्जीकरणाची योजना आहे केंद्र सरकारने आपल्या महाराष्ट्राचा उल्लेख करून सगळ्या राज्यांना परिपत्रक पाठवलं आहे की त्यांनीही महाराष्ट्राची जी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे ही योजना आपल्या राज्यामध्ये लागू करावी त्यामुळे याचा एक मोठा फायदा जो आहे हा फायदा निश्चितपणे आपल्याला होणार आहे आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की शेतकऱ्याचा विचार करून एक अतिशय चांगली योजना ही राज्य सरकारच्या वतीनं मांडली आहे या संदर्भात आपले काही सूचना असतील तर जरूर त्या सूचनांचा ऑनलाईनचा प्रश्न जो येत होता तो प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमध्ये येत होता याच्यामध्ये अडचण नव्हती याच्यामध्ये तर आपण ऑनलाईन प्रक्रिया अशी राबवली आणि आपण आपल्याला माहिती आपण घोषित केलं होतं की आवश्यकता पडली तर शेतकऱ्याची जमीन आम्ही किरायाने घेणार तयार आहोत एक लाख रुपये हेक्टरी आम्ही द्यायला तयार आहोत पण मला सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या याच्याकरता जवळजवळ पंच्याण्णव टक्के सरकारी जमीनच मिळाली त्या फिडरच्या बाजूबाजूला सरकारी जमीनच मिळाली त्यामुळे सगळ्यात मोठा यातला अडथळा हा जमिनीचा होता जमीन जोपर्यंत दॅंडवर होत नाही बाकी तर काय त्यांना वेंडरकडनं विकत घ्यायचं आणि त्या ठिकाणी लावायचं आहे आज फॉर्च्युनेटली सगळी जमीन हॅन्डओव्हर झालेली आहे त्यामुळे याच्यामध्ये आता त्या ठिकाणी तो काही प्रश्न नाहीये आणि त्यांच्यावर अठरा महिन्यात करण्याचं बंधन या करताय की अठरा महिन्यात त्यांनी केलं तरच त्यांना तीस टक्के सबसिडी मिळणार आहे त्यांचा इन्सेंटिव्ह तो आहे की तिहा त्या कंपनीला तीस टक्के सबसिडी केंद्र सरकार देणार आहे त्यामुळे ते अठरा महिन्यात पूर्ण करतील <laughs>